अकरा, मागे बारा.
Seven, eight, nine, ten. Alert bow. Up.
हा, नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अ, भिलवडीच्या सेकंडरी स्कूलमध्ये आहोत. सेकंडरी स्कूलमध्ये गेल्या पाच सहा दिवसापासून व्यक्तिमत्व विकास शिबिर सुरू आहे आणि हे व्यक्तिमत्व विकास शिबिर घेणारे जी प्रमुख मंडळ आहेत, जे संयोजक आहेत, ते आपल्यासोबत आहेत. या शिबिरामध्ये कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज होणार आहेत, काय होणार आहे आणि समारोप कसा होणार आहे या संदर्भातली सगळी माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर संजय पाटील सर आहेत, सुकुमार किनीकर सर आहेत, पंकज जाधव सर आहेत, शरद जाधव सर आहेत. बऱ्याच वर्षानंतर भिलवडीमध्ये शिबिर होते. अ, संकल्पना कशी सुचली आणि यामध्ये कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही आता या शिबिरामध्ये घेतलेत?
आपल्या भिलवडी शिक्षण संस्थेची खाजगी मराठी प्राथमिक शाळा भिलवडी यामध्ये आपण एक उपक्रमशील शाळा म्हणून आपल्या शाळेचा नावलौकिक आहे. यामध्येच आपल्या शाळेमध्ये एक वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी आमची सर्व शिक्षकांची टीम या आमच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आपल्या शाळेमध्ये जे आपण उपक्रम चालू करत नाही आणि ज्या विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळत नाही अशा काही ॲक्टिव्हिटी आपण वर्षभर आपल्या शाळेमध्ये चालू करूया. हा विषय झाल्यानंतर आम्ही स्कूल कमिटीला हा विषय घेतला, तेव्हा अध्यक्षांची सूचना अशी आली की आपण शाळेत वर्षभर कार्यक्रम घेणारच आहोत, तर आपण एक शिबिर स्वरूपात जर आपल्या मुलांना ही संधी दिली तर आपणाला ते चांगलं होईल. त्या अध्यक्षांच्या सूचनेनुसार परत आम्ही हे व्यक्तिमत्व विकास आदर्श व्यक्तिमत्व विकास शिबिर हे सुरू केलं. यामध्ये साधारण एकूण अकरा ॲक्टिव्हिटीज आम्ही घेतलेल्या आहेत. यामध्ये सुरुवात आपण करतो तो zumba dance, त्यानंतर योगा, त्यानंतर प्रत्येक ॲक्टिव्हिटी ही एकूण सात ॲक्टिव्हिटी आहेत. यामध्ये कराटे आहे, लाठीकाठी आहे, संभाषण कौशल्य आहे, अबॅकस आहे, परत हस्ताक्षर सुधार. ज्या मुलांचे आता आपण पाहतो की हस्ताक्षर हे बऱ्याच मुलांचे आपण पाहतो की आपल्याला अपेक्षित आहे तसं हस्ताक्षर मिळत नाही, परंतु त्या मुलांचं पहिलीपासून हस्ताक्षर सुधारावं यासाठी आपण हस्ताक्षर प्रकल्प सुद्धा या चालू याच्यात घेतलेला आहे.
ज्या वेळेला संस्थेकडून ही सूचना आली की तुम्ही एखादं शिबिर घ्या आणि त्या शिबिराच्या माध्यमातून जे शाळेमध्ये विद्यार्थी संख्याही वाढेल, पटसंख्याही वाढेल आणि त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांना सुट्टीमध्ये सुद्धा काहीतरी शैक्षणिक उपक्रम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येतील अशा पद्धतीचा हेतू ठेवून ज्यावेळेला या शिबिराच्या नियोजनासाठी बसलो त्यावेळेला तुम्ही म्हणता तसं म्हणजे विद्यार्थी संख्या किती होईल, काय होईल याबद्दल साशंकता होती. कारण सुट्टी आपल्याकडे जो वयोगट होता तो बऱ्यापैकी सुट्टीमध्ये त्यांच्या आईबरोबर गावाला जाणारा, फिरायला जाणारा असा हा वयोगट असल्यामुळं मुलं किती सहभागी होतील, किती संख्या होईल आणि त्यानुसार ह्या ॲक्टिव्हिटी घेत असताना आपल्याला किती मुलांचे गट करावे लागतील, ह्या सगळे प्रश्न निर्माण झाले. पण यावर सर्व पूर्वी आम्ही चॅलेंजेस ग्रुपच्या माध्यमातून ज्या वेळेला हे व्यक्तिमत्व विकास शिबिर एक महिन्याचं घेत होतो त्यावेळेचा अनुभव थोडासा पाठीशी असल्यामुळं आणि त्यावेळी असणारे आमच्या त्यावेळच्या शिबिराचे प्रमुख दीपक पाटील असतील किंवा संस्थेतील सर्व संचालक मंडळ असेल, अध्यक्ष असतील, या सर्वांशी या येणाऱ्या संभाव्य अडचणीवर चर्चा करून त्या पद्धतीनं नियोजन करत गेलो. आणि आम्हाला म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षाही आमची एक अपेक्षा होती की पन्नास साठ विद्यार्थी या शिबिरामध्ये सहभागी होतील, पण जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थी या शिबिरामध्ये सहभागी झाले. आणि बऱ्याच या शिबिरामध्ये होणारे जे काही प्रामुख्यानं आर्थिक नियोजनाचे भाग आहेत ते बऱ्यापैकी पालकांनी किंवा गावातल्या काही प्रतिष्ठित व्यक्तींनी आम्हाला या स्पॉन्सरशिप दिली आणि यामुळं हे शिबिर अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवण्यासाठी एक आत्मविश्वास निर्माण झाला.
आपल्यासोबत भिलवडीचे एक उत्तम व्हॉलीबॉलपटू, बऱ्याच जणांना माहीत नसेल पण सुबोध वाळे वगैरे एक अत्यंत उत्तम व्हॉलीबॉलपटू आहे, त्यांचे स्मॅशेस आम्ही बघितलेत आणि आत्ता खऱ्या अर्थानं योगासनामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण देणारे एक चांगले योगासनाचे प्रशिक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे. सुबोध दादा, या शिबिराच्या माध्यमातून तुमचे अनुभव आणि मुलांना ह्या आत्ताच्या काळामध्ये योगासनाची कितपत गरज आहे, अगदी थोडक्यामध्ये सांगा.
नक्कीच मुलांना तर दीपक दादा म्हणता तुम्ही तसं खूप गरज आहे आणि मला सगळ्यात समाधान आहे की मुलं खूप एन्जॉय करतायत, खूप मनापासून यात सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होत आहेत, एन्जॉय करतायत.
अगदी बरोबर.
त्यामुळं त्यांचं शरीर जे कणखर व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, मनानं बॅलन्स व्हायला पाहिजे, कॉम्पिटिशनला फेस करण्याची त्यांची मानसिकता व्हायला पाहिजे किंवा ताण कसा निघून जावा यासाठी जी गरज आहे, आपला प्राचीन जो ठेवा योगाचा भारतानं सर्व जगाला देतोय तो आपण आपल्या मुलांना देण्याची गरज होती आणि तो या संस्थेच्या शिबिराच्या माध्यमातून मुलांना आम्ही द्यायचा प्रयत्न करतोय आणि मुलंही ते एन्जॉय करतायत.
डांगे सर, किती वर्ष तुम्ही कराटे शिकवताय आणि या कराटे शिकवताना खरं तर मुलांना कराटे हा विषय का आवडतो? कारण त्यामध्ये चित्रपटामध्ये बघतो तसे वेगवेगळ्या फाईट्स असतात आणि मुलं खूप ते चांगल्या पद्धतीने एन्जॉय करतात.
ॲक्शन्स आहेत.
तुम्हाला कितपत हा म्हणजे कराटे एन्जॉय करून देतो, तुम्हाला कितपत आनंद मिळवून देतो?
मला एक भरपूर आनंद मिळवतोय आणि मी गेले तीस वर्ष झालं कराटेचं मार्शल आर्ट शिकवतोय लहान मुलांना आणि मी बरेच मुलं नॅशनल केलेले आहेत.
बरं, आज ह्या तुमच्या शिबिरामध्ये अशी कोण तुम्हाला स्पार्क असणारी किंवा मुलं काय तुम्हाला मिळालेत का बाबा, जेणेकरून तुम्हाला वाटतं की या मुलांचं कराटेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करिअर?
हो हो भरपूर मिळाले. आता एक वीस मुलांची मी टीम तयार केली आहे.
बरं बरं
त्याच मुलांचं मी अ, शेवटला डे डेमोस्ट्रेशन करणार आहे.
बरं, आता डेमोचा विषय काढला, समारोपाचा विषय काढला, काय वेगळं आकर्षण असणार, काय सांगाल तुम्ही?
वेगळं म्हणजे मनोगत अ, हे ज- आपलं मनोरे, मानवी मरो मनोरे आणि ब्रेकिंगचा आम्ही इव्हेंट घेतलेला आहे.
मुलांचं हां, बरं बरं. मग आता दरवर्षी आम्ही बघतोय तुमचे आता पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला ब्रेकिंगचे वगैरे वेगवेगळे इव्हेंट घेताय, या शिबिरासाठी वेगळं काय असणार आहे तुमचं?
वेगळं म्हणजे ते, सेल्फ डिफेन्स म्हणजे आज मुलीसने आम्ही सेल्फ डिफेन्स असं शिकवलं, जेणेकरून एक मुलगी
बरोबर बरोबर.
दाखले काढले सगळे, तुला द्यायची वस्तू शिबिर चालू असताना जरा थांबले, सह्या करून चेक करून द्यायचं.
असेल चार जण मुलं अटॅक जर करत असतील तर कसं सेल्फ डिफेन्स करावं हे आम्ही शिकवलंय शिबिरमध्ये.
आपल्यासोबत धनंजय साळुंके आहेत. आपल्या परिसरामध्ये खरं तर एका चांगल्या नृत्य प्रशिक्षकाची गरज होती आणि ती गरज खऱ्या अर्थानं धनंजय साळुंके यांनी पूर्ण केली असं म्हणायला हरकत.
एक नृत्य होते.
शिबिराची सुरुवात zumba dance होते आणि शिबिराची सुरुवात ज्या ऊर्जेने होते खरं तर ती ऊर्जा अकरा वाजेपर्यंत टिकली पाहिजे, हा प्रमुख उद्देश मला वाटतो त्या झुंबा
ठीक आहे.
बरं.
डान्समध्ये आहे. zumba dance आणि इतर तुमचे जे बाकीचे नृत्य कौशल्य आहे, काय फरक सांगाल यातला?
म्हणजे कसं आहे, शरीर आपलं पहिल्यांदा व्यायाम प्रकार असतात ना, त्या पहिला आम्हाला घेता येतात. एक्सरसाइज वगैरे घेतल्यास आम्हाला डान्स करताच येते.
झुंबा डान्समुळे नेमकं होतं काय?
हा आपलं शरीर हा पूर्ण हलकापणा वाटतो त्याचा.
हा, म्हणजे सुरुवातीला जो थोडक्यात
एक्झरसाइज.
हा वॉर्मअप आहे.
वॉर्मअप आहे तो वॉर्मअप या निमित्तानं मुलांना बोलतं करण्याचं महत्वाचं काम शरद जाधव सर करतायत. जाधव सरांच्या बाबतीमध्ये जर मी मगाशीच सांगितलं बोलता बोलता किनीकर सर की सुबोध दादा या शिबिराचा म्हणजे पूर्वी ज्यावेळेला मी व्यक्तिमत्व विकास शिबिर घेतली तर त्या शिबिराचे सगळ्यात मोठे लाभार्थी कोण असेल तर दीपक पाटील आणि शरद जाधव. कारण आमचं करिअर, आमचं व्यक्तिमत्व त्या शिबिराच्या माध्यमातून घडलं आणि खऱ्या अर्थानं शरद जाधव पूर्वीपासून खूप चांगल्या पद्धतीने बोलायचे, पण बोलत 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 आज ते एक मोठे हास्य जत्राकार झालेत आणि या सगळ्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीनं बोलतं करण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून करतायत. सर, काय सांगाल या सगळ्या तुमच्या अनुभव आणि या मुलांना कशा पद्धतीने घडवण्याचा तुमचा प्रयत्न आहे?
थोडंसं मी अ, अभिनय आणि संवाद कौशल्य, संभाषण कौशल्य हा विषय माझ्याकडं मुख्याध्यापकांनी दिलेला आहे. तर मला असं जाणवलं की मुलांच्यावरती प्रचंड दबाव आहे, बर्डन आहे, टेन्शन आहे. तर अ, पहिलं कारण एक आहे की अभ्यासाचं टेन्शन, परीक्षेचं टेन्शन आहे आणि दुसरं आई वडील त्यांच्यावरती जी अपेक्षांचं ओझं लाद ओझं लादतात, म्हणजे त्यांना जो ट्रेस करतात, प्रेशराईज करतात, त्याचं एक टेन्शन आहे. तर अ, मुलांशी जस जसा मी संवाद साधत गेलो तशी तशी ती मुलं व्यक्त होत गेली की नेमकं त्यामुळं मुलांचं बोलणं जे आहे ते थांबलेलं होतं कुठंतरी, संवाद साधणं थांबलं होतं.
बरोबर.
खरं तर निरीक्षण शक्ती मुलांच्या मध्ये प्रचंड आहे, आजूबाजूचं निरीक्षण करतात. विशेषतः घरामध्ये पालकांचं जे बिहेवियर आहे, त्यांचं वागणं आहे, त्याचा मुलांच्या वरती प्रचंड प्रभाव आहे आणि समाज किंवा जे वातावरण म्हणतो त्याचा देखील आहे आणि याच्यामधून व्यक्तिमत्व घडत असतं. थोडंसं या मुलांना अ, करेल मनोरंजन जो मुलांचे जडेल नाते प्रभू सीता यांचे, आमचे खाजगी मराठी प्राथमिक शाळां सर्व स्टाफ आम्ही नेमकं हेच काम करत असतो. तर अशा पद्धतीनं मुलांना खुलं केलं आणि मग हळूहळू लक्षात आलं की ही मुलं बोलती होऊ शकतात. आता ही मुलं मोबाईलमध्ये प्रचंड अडकलेली आहेत. म्हणजे कोरोनानंतर पृथ्वी तलावरच्या सगळ्याच देशात, राज्यात, गावातल्या मुलांचा, लेकरांचा, समाजाचा प्रश्न आहे की त्याच्यातून मुलं बाहेर कशी काढायची. तर मुलं मोबाईलमध्ये अडकून पडल्यात, याला कारण घरातले आई पण मोबाईलमध्ये आहे, वडील मोबाईलमध्ये आहे, आजी आजोबा मोबाईलमध्ये, संवादच खुंटलेला आहे. आणि मग आपण ओरड करतो, की वक्ते म्हणतात मोबाईलनं पिढी बर्बाद केली, मोबाईलच्या आहारी मुलं गेली. तर थोडंसं मला या शिबिराच्या माध्यमातून पालकांना देखील आवाहन करावं असं वाटतं की तुम्ही अगोदर मोबाईलवरती कंट्रोल करा, त्या मुलांना काय बघायचं आणि काय बघायचं नाही हे सांगा. आता मोबाईलनं जग तुमच्या जवळ आलंय, म्हणजे त्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, त्याच्या जडणघडणीसाठी प्रचंड चांगल्या गोष्टी आहेत, त्या कमीत कमी वेळेमध्ये कशा बघता येईल हे त्यांना सांगितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की मोबाईलला पर्याय आपण आजही काही उपलब्ध करून देऊ शकलेलो नाही, कारण घरामधलं वाचन संपलेलं आहे, घरामधले आजी आजोबा आज बऱ्यापैकी नाहीत, त्यामुळे आई वडील कामामध्ये आहेत.
नाही.
आणि जुन्या काळातील आई मुलं रडायला लागली की एक धपाटा घालायची, मुलं गप बसायची. आता पोरगा रडायला लागला की आई पहिला पर्समधला मोबाईल काढते आणि देते आणि म्हणते माझं बघा सहा महिन्याचं बाळ मोबाईल हातात दिल्या दिल्या कसं गप पडतं बघा. म्हणजे त्याला दुधाची बॉटलच्या ऐवजी आई त्याला मोबाईल देते. म्हणजे हा बदल इतका झालेला आहे. तर मला असं वाटतं की मुलांना तुम्ही प्रेशर देऊ नका, त्याच्याशी संवाद साधा, त्यांच्याशी वेळ द्या. तुम्ही भले आई वडील किती कामात असतील, वेगळं असतील, व्यस्त असतील शेड्यूलमध्ये, किमान एक तासभर तरी आई बाबांनी किंवा घरच्या लोकांनी मुलाशी संवाद साधल्यानंतर मुलं व्यक्त होतात.
व्यक्तिमत्व विकास शिबिराची संकल्पना ज्यावेळी भिलवडीत सुरू झाली त्या पहिल्या व्यक्तिमत्व विकास शिबिराची विद्यार्थिनी आणि खऱ्या अर्थानं चितळे उद्योग समूहाच्या कुटुंबातली सदस्य असताना सुद्धा जिचे पाय नेहमी जमिनीवरती आहेत आणि आज सुट्टीनिमित्त आपल्या गावी आल्या असताना तिच्या मुलांना सुद्धा या शिबिरामध्ये दाखल करणाऱ्या मेघना चितळे आपल्या सोबत आहेत. तुम्ही स्वतः शिबिरात असताना आणि आत्ताचं शिबिर यातला फरक किंवा साम्य मी विचारणार नाही, पण हे शिबिर ग्रामीण भागामध्ये होणं कितपत महत्त्वाचं आहे, काय सांगाल?
मला वाटतं हे शिबिर नुसतं ग्रामीण भागात नाही, शहरी भागात सुद्धा व्हायला पाहिजे. मी म्हटलं तसं इतक्या कमी मूल्यामध्ये इतका अमूल्य ठेवा शहरात सुद्धा आपल्याला कुठेही मिळणार नाहीये. आणि मी सुट्टीत जेव्हा इथे आले, आम्ही अनेक वर्ष अमेरिकेत होतो, पण आम्हाला मुलं भारतात वाढवायची होती, म्हणून आम्ही भारतात आल्यावर मुलं ते शहरातच शिकतात, पुण्यात हिंजवडीत. पण ह्या शाळेने मला इतका आयुष्यभराचा वारसा दिलेला आहे, तो मला त्यांना पास ऑन करायचा होता आणि ह्या मातीशी त्यांची नाळ जोडायची होती, म्हणून मी आवर्जून त्यांना ह्या शिबिरात घातलं. आणि माझी मुलं इतकी खुश झाली, सुरुवातीलाच ते म्हणाले, आई तुझ्या शाळेचं ग्राउंड केवढं मोठं आहे, शहरात हे आता हल्ली बघायलाच मिळत नाही. आणि असंख्य विविध ॲक्टिव्हिटीज आहेत, सरांची मॅनेजमेंट कमाल आहे, त्या वेगवेगळ्या पद्धतीने टाईम टू टाईम ऑर्गनाईज केल्या आहेत. काही क्लासरूम ॲक्टिव्हिटीज आहेत, काही आउटडोअर आहेत, फन ॲक्टिव्हिटीज आहेत. सो त्याचा ओव्हरऑल ताळमेळ इतका छान बसलेला आहे आणि माझ्या मुलांना प्रचंड आनंद होत आहे. ग्रामीण भागातलं एक्सपोजर हे शहरातल्या लोकांना मिळणं हे आजच्या काळाची खूप मोठी गरज आहे, कारण तिथे तुम्ही इतक्या कुकूनमध्ये राहत असता, इथे त्यांना खूप मोठं एक्सपोजर मिळालेलं आहे. सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मुलांशी त्यांची नाळ जोडली गेलेली आहे, बोली भाषा त्यांना शिकता येत आहे.
त्यांच्या शाळेत इंग्लिश मिडियम इंटरनॅशनल स्कूल असल्यामुळे घरी जरी आम्ही खूप मराठीच बोलत असलो तरी आपोआप त्यांचं इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्सेशन सुरू होतं मुलं आली बरोबर की. पण इथे ते जास्त कॅज्युअल मराठी मुलांमध्ये बोलत आहेत, ह्याचाही आम्हाला जास्त आनंद आहे, कारण मातृभाषेचा अभिमान हा पाहिजेच. आणि भिलवडी हे आम्हाला सर्वस्व भिलवडीनं दिलेलं आहे आणि तीच माझी मुलं आता या भिलवडीशी जोडली गेली आहेत, ह्याचा मला खूपच आनंद वाटतो आहे.
आता एक्सपोजरची तुम्ही गोष्ट सांगितली, शहरी भागातनं ग्रामीण भागात काय आलं पाहिजे?
हा
आता मगाशी सांगितलं तुम्ही की शहराच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागातली मुलं खूप मोठ्या पद्धतीनं प्रगती पण करतायत, पण शहरातलं काय कमी असं तुम्हाला वाटतंय?
हम्म.
शहरातनं काय ग्रामीण भागामध्ये आलं पाहिजे?
आता खरं सांगू का, हे पर्सन टू पर्सन डिपेंड आहे. मी स्वतः भिलवडीच्या शाळेत शिकून गेले आणि अमेरिकेत गेल्यावर मला अर्धा सेकंदही असं वाटलं नाही की अरे मी भिलवडीत आले अमेरिकेत आणि त्यानंतर ॲपल सारख्या कंपनीत माझा कसा निभाव लागेल. सो ओव्हरऑल मी म्हणते आपल्या शाळेने शहरातल्या अशा कमी कमतरता आपल्यामध्ये काही नाहीये. कॉन्फिडन्स ह्या शाळेने आम्हाला भरभरून दिलेला आहे गावात असून सुद्धा. आणि माझ्या बॅचचे, म्हणजे आम्हाला एक्सपोजर असेल जगाचं, पण माझ्या बॅचचे असंख्य सामान्य कुटुंबातली आलेली मुलं सुद्धा आज खूप पुढे गेलेली आहेत. सो मुळात ना त्यांनी मला असं वाटतं की शहरातल्या लोकांपुढे आपण कुठे कमी आहोत का ही भावना ठेवूच नका, कारण तुमच्याकडे कमी नाही, तुमच्याकडे खूप जास्त आहे आणि त्यामुळे तुम्ही लाथ माराल तिथे पाणी काढाल असं मला वाटतं. पण आतून तो कॉन्फिडन्स नेहमी मेंटेन करा की शहरात आपल्याला जमेल का, शहरातला एक्सपोजर आपल्याला नाहीये, तर तसं नाहीये. शहरातला एक्सपोजर मला वाटतं काही बाबतीत जास्त असेल, फॉर एक्झाम्पल क्लासेस खूप असतील त्यांना, पण आता बहुतेक ग्रामीण भागात ते जास्त झाले. पण माणसांचा जो अनुभव आहे ना, अनुभव संपन्न किंवा वेगवेगळ्या परिस्थितीमधून वेगवेगळी मुलं मुलांबरोबर वावरल्यामुळे पाय जमिनीवर असणं, जसं मगाशी म्हणालास तू की तुम्ही नेहमी पाय जमिनीवर ठेवा, आकाशात भरारी हवी तेवढी घ्या, पण मुळं तुमची जमिनीवर पाहिजे, हे शहरात मिळत नाही. आणि आई वडील सुद्धा आजकाल मी बघितलं यांच्या शाळेतले पेरेंट्स बाबू शोना त्या मुलांना रफ अँड टफ करत नाहीत. आपलं रफ अँड टफ असणं हे आपल्याला खूप it will take you places.
बरोबर. आता कम्युनिकेशन स्किल कितपत मॅटर करते यामध्ये?
कम्युनिकेशन स्किल थोडं मॅटर करत असेल. आपल्या शाळेत मात्र ह्याच्यावर खूप मेहनत घेतली जाते. फक्त इथे काय होतं, वेगवेगळ्या स्तरातले लोक असल्यामुळे कधी कधी बोली भाषा असते, त्याचा त्यांना शहरी भाषेचा थोडा लॅक ऑफ कॉन्फिडन्स वाटू शकतो. पण मला असं वाटतं की माझ्या वेळची शाळा, म्हणजे आता मी दोन हजार एकची दहावीची विद्यार्थिनी आहे, त्यानंतर आत्ता मी बघितली ना मुलं आपल्या शाळेतली सुद्धा खूप जास्त चुणचुणीत झालेली आहेत. मोर दॅन that त्यांना आपल्याला आयुष्यात काय करायचंय ह्याची क्लॅरिटी आमच्या पिढीपेक्षा त्यांना नक्कीच जास्त आहे. सो त्याच्यावर त्यांनी जर एक्स्ट्रा मेहनत घेतली, सतत पब्लिक स्पीकिंगचा कोर्सेस वगैरे केले, ते होतातच आपल्याकडे, भाषणं दिली, इंग्लिशचा बागुलबुवा बाग बाळगला नाही. जशी तुम्ही मराठी नॅचरली शिकताय तशीच इंग्लिश शिका, पण मराठीचा कमीपणा वाटून देऊ नका, कारण मातृभाषेचा अभिमान असल्याशिवाय ही शेवटी व्यावहारिक भाषा आहे, मातृभाषा आलीच पाहिजे.
या भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव म्हणून आपल्यासोबत मानसिंग हाके सर आहेत. सर, सचिव म्हणून या शिबिराकडे कसं बघताय आणि भविष्य काळामध्ये हे शिबिर व्हावं यासाठी संस्था कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहे?
शैक्षणिक विकासाबरोबर विद्यार्थ्यांचा भावनिक मानसिक विकास व्हावा या उद्देशानं भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विश्वाजी चिते सरांच्या संकल्पनेतून यावर्षी आम्ही खाजगी मराठी प्राथमिक शाळेमध्ये शिबिर घेण्यासाठी त्यांना उद्युक्त केलं. मोठं शिबिर दरवर्षी मे महिन्यामध्ये घेण्याचा आमचा मानस प्रवेशासाठी खूप चांगला फायदा होईल. परंतु भिलवडी शिक्षण संस्था ही गुणवत्तेला महत्त्व देते आणि गुणवत्ता असल्यामुळं अजूनपर्यंत तरी विद्यार्थ्यांची आपल्याला कमतरता नाही आहे. पण निश्चितपणानं दीपक म्हणतोय तशा पद्धतीनं आपल्याला जर विद्यार्थी वाढवायचे असतील तर वेगवेगळ्या पद्धतीचे शिबिर असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम असतील, हे न निश्चितपणानं भिलवडी शिक्षण संस्थेमध्ये हे घेतलं जाईल.